भाजपचे माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांची हॅट्रिक हुकली. सविस्तर वृत्त असे, धुळ्यात काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या तीन हजार आठशे मतांनी विजय झाला आहे. धुळ्यात काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा तीन हजार आठशे मतांनी विजय झाला असून धुळे लोकसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णयाधिकारी अभिनव गोयल यांनी हा निकाल घोषित केला. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना खासदार शोभा बच्छाव यांनी चुरशीची झालेली ही निवडणूक खऱ्या अर्थाने धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी होती, त्यामुळेच मला जनतेचा आशीर्वाद मिळाला. नाशिकमध्ये महापौर असताना केलेल्या कामाचा तसेच मंत्री असताना असलेला प्रशासनाचा अनुभव हा धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांच्या विविध प्रश्नांना सोडवण्यासाठी करेल असा विश्वास त्यांनी यावेळी पण व्यक्त केला. पाण्याचा, रोजगारीचा प्रश्न प्रायोरिटीवर सोडवण्याचा प्रयत्न करेल असंही डॉक्टर शोभाताई म्हणाल्या. यानंतर जवळपास मध्यरात्री स्ट्रॉंग रूम पासून शहरातून जाणाऱ्या जुन्या आग्रा रोडवर मोटरसायकल रॅली व मिरवणूक काढण्यात आली. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नाही, या ठिकाणी सन्मान्य जे इच्छुक उमेदवार होते त्यांची नाराजी दूर झाल्यानंतर त्यांनी सक्रियपणे त्या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. आणि परका उमेदवाराचा विषयच येत नाही, कारण माझा जन्मच धुळ्यामध्ये झालेला आहे. माझं बालपणीचं शिक्षण धुळ्यात झालेलं आहे. त्याचप्रमाणे सातवीला मी फागण्याला होती आणि धुळ्याला मी पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. हे सर्व आपल्या मतदारांच्या त्या त्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. आणि खानदेशची मी कन्या आणि सून असल्या कारणाने मला त्या ठिकाणी देखील माझं महाविद्यालयीन शिक्षण मालेगावला झालेलं आहे, त्याचप्रमाणे कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे. आणि म्हणजे खरं तर हा परका आणि घरचा हा विषयच नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलं आहे की हे विश्वाची माझे घर. त्याच्यामुळे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगेन की सगळ्यांचे मी पुन्हा मदा मनापासून आभार व्यक्त करते. आणि मला पक्षश्रेष्ठी आमचे काँग्रेस पक्षाचे सर्व नेते सन्माननीय सोनियाजी गांधी, सन्माननीय राहुलजी गांधी, सन्माननीय चेन्नीथाला साहेब, खरगे साहेब आमचे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, सन्माननीय नानाभाऊ पटोले, सन्माननीय थोरात साहेब, वडेट्टीवार साहेब, त्याचप्रमाणे पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, या सगळ्यांनी या ठिकाणी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी संमती दिली आणि ही जी माझ्यावरती जबाबदारी टाकली ही मी सर्व धुळे लोकसभा मतदारसंघाच्या संघातील जनतेच्या मतदारांच्या भरोशावर घेतली आणि हा भरोसा मला माझा खरा ठरला.
ताई, काय सांगाल?